लोकसभा निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येते तसतसा प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती वाढत चाललेली आहे. मी आता सुद्धा अशाच एका प्रचार फेरीत आहे आणि ही प्रचार फेरी आहे varsha gaikwad यांची आणि आता स्वतः वर्षाताई आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही मतदारांसोबत भेटताय, त्यांच्याशी बोलताय, कसा रिस्पॉन्स मिळतोय?
रिस्पॉन्स खूप छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे mumbai भरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी गेले मला दिसलं की लोकांना पूर्ण महाविकास आघाडीला लोक सपोर्टिव्ह करताय. आता तुम्ही बघताय उत्तर मध्य mumbai जिल्ह्यामध्ये आपण आहोत आणि ज्या तऱ्हेने लोकांचा सपोर्ट आहे, लोकांना वाटतंय की 10 वर्षामध्ये आम्ही खासदारांना भेटू शकलो नाही, पण आता येणाऱ्या खासदारांना आपण भेटू शकू, कारण मी जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता आहे, लोकांना उपलब्ध असलेला कार्यकर्ता आहे. आणि मागच्या माझा इतिहास बघितला तर विधानसभा असेल किंवा प्रश्नांच्या बाबतीमध्ये मला जाण चांगल्या तऱ्हेने, मी राज्य सरकारमध्ये काम केलेलं आहे, आमदार म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे इथले प्रश्न जवळपास सेम आहे जिथे मी आता का उभी आहे.
तुम्ही आमदार होतात धारावी विधानसभेमधनं, त्यामुळे धारावीसारखा जो भाग आहे तो मुंबईच्या दृष्टीने तर महत्त्वाचाच आहे. त्यामुळे तुम्हाला अशी खात्री आहे का की तुम्ही लोकांच्या अगदी ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचू शकाल, प्रश्नांपर्यंत?
नक्कीच, कारण धारावी असेल किंवा आता उत्तर मध्य mumbai असेल, लोकांच्या समस्या जाणण्याचा प्रयत्न मी करते. आणि जसं मी सांगितले की माझ्या दोन चांगल्या गोष्टी आहेत, एक म्हणजे मी टाईम देऊ शकते, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मी अवेलेबल आहे आणि तिसरं मला प्रश्नाची जाण आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांना मदत करण्यासाठी म्हणा किंवा सहकार्य करण्यासाठी मी उपलब्ध राहीन आणि जास्तीत जास्त जनसंपर्क माझा राहण्याचा प्रयत्न राहील. लोकांबरोबर काम करण्याची मला खूप इच्छा पण आहे आणि आवड पण आहे. त्यामुळे मला वाटतं की लोक मला भरभरून आशीर्वाद देतील आणि महाविकास आघाडीचे पूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी मेहनत करतात, इंडिया अलायन्सचे कार्यकर्ते मेहनत करतात. फक्त तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व कार्यकर्ते सन्मान्य शरद पवार साहेबांचे सर्व NCPचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, समाजवादीचे कार्यकर्ते एकत्र मिळून हे इलेक्शन लढतात. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की हा विजय आमचाच आहे.
हा जो प्रचार रथ आहे त्याची जी वाटचाल आहे ती विजयी रथापर्यंत जाईल नक्की?
नक्कीच मी स्थानिक लेवलच्या विषयाला आणि नॅशनल लेवलच्या विषयाला प्राधान्य देईन, जे लोकांच्या जीवनाशी निगडीत आहेत. बघा, हा देश एकसंघ राहायला पाहिजे, ह्या देशामध्ये लोकशाही आणि संविधान मानलं पाहिजे, ही माझी इच्छा आणि त्याच गोष्टीवर मी लढणार आहे. जातीयतेचं राजकारण मी कधी केलेलं नाही आहे. त्या ठिकाणी समाजामध्ये विद्रुष्ट निर्माण करणारं राजकारण मी कधी केलेलं नाही आहे. मी जोडण्याचं राजकारण केलेलं आहे, लोकांचे प्रश्न बांधण्याचं काम केले, उच्चारण्याचं काम केले, मोर्चे केलेले आहेत, आक्रोश रॅल्या केलेल्या आहेत आणि असेंब्लीमध्ये असेल किंवा रस्त्यावर असेल लोकांना मदत करण्याचं काम केलेलं आहे.
जेव्हा तुम्हाला इथे तिकीट डिक्लेअर झालं तर तेव्हा प्रिया दत्त यांचं सुद्धा नाव होतं, त्यासोबत विद्यमान जे खासदार होते त्यांच्याऐवजी तो उज्ज्वल निकम इथे आहेत. तुल्यबळ समोरचा जो आहे प्रतिस्पर्धी तो तुल्यबळ वाटतो.
असं आहे की ते त्यांच्या पक्षाचा प्रचार करतात, मी माझ्या महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा करते. त्यांना कोर्ट कचेरीचा अनुभव आहे, मला रस्त्यावरचा अनुभव आहे. त्यामुळे मला वाटतं लोकांमध्ये काम करण्याचा अनुभव आणि जसं मी सांगितलं की मला पकडणं खूप सोपं आहे.
सगळ्या गोष्टी मला म्हणजे भेटू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी स्थानिक मुद्द्यावर लढते. जसं मी लढते की फनलमुळे काय झाले, एअरपोर्ट ऑथॉरिटीमुळे तिथल्या बिल्डिंगचं जे आहे ते विकासाचं काम जवळपास खूप वर्षापासून थांबलेलं आहे. 70पेक्षा जास्त त्या बिल्डिंग झाल्यात. त्या बिल्डिंगच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी खारदांडा लोकांना पाणी आणि लाईट मिळाले पाहिजे त्यासाठी आम्ही लढणार आहोत. स्थानिक मुद्द्यावर आज मी नॅशनल कॉलेजला गेले, त्या ठिकाणी मेट्रो स्टेशन पाहिजे म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही लढणार आहोत. त्यामुळे स्थानिक मुद्दे, महागाई, बेरोजगारी, महिला संदर्भातले मुद्दे, हे मुद्दे घेऊन येणाऱ्या काळात आम्ही लढणार आहोत. आणि त्यामुळे मला असं पूर्ण खात्री आहे की लोक मला सहकार्य करतील.
हा उत्तर मध्य जो लोकसभा मतदारसंघ आहे तो काँग्रेसचा गड राहिला आहे मागच्या 2 टर्म सोडल्यास. या मतदारसंघातल्या कोणती अशी महत्त्वाची जी समस्या आहे, मुद्दा आहे की जो तुम्हाला महत्त्वाचा वाटतो आणि तो तुम्ही जर खासदार म्हणून निवडून आलात तर प्रायोरिटीने तो हाताळाल?
नाही, मी आता सांगितलं ना, जसं मी खारदांड्याचं पाणी आणि इलेक्ट्रिकचा विषय सांगितला, तसं फनलमुळे झालेल्या ज्या एअरपोर्टच्या ऑथॉरिटीमधल्या सगळ्या लोक राहतात, जे जवळपास 18 लाख लोक आहेत, त्या बिल्डिंगींना जे आहे ते पुनर्वसन करण्यासंदर्भातला विषय असेल, जे आपल्या एअर इंडिया कॉलनीमधले लोक आहेत त्यांचं पुनर्वसन आणि त्यांना घराचं सुरक्षितता देणं असेल, MSRDCचा विषय, असे विविध विषय आहेत ज्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये मी काम करेन. आणि मला या प्रश्नांची चांगली जाण आहे, मुंबई महानगरपालिकेच्या प्रश्नांची जाण आहे, स्टेट लेवलच्या प्रश्नांची जाण आहे आणि केंद्र सरकारचे पण जे विषय आहेत, जसं रेल्वेची ऑथॉरिटी आहे, BPT आहे, खार जमिनी आहेत, यांच्याबद्दल पण येणाऱ्या काळामध्ये मी आवाज उचलेन.
शेवटच्या दिवशी MIMने सुद्धा त्यांचा उमेदवार या लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरवलाय, तर त्यामुळे कुठेतरी मतविभाजन होईल का, काय वाटतं?
नाही, असं आहे की प्रत्येक पक्षाला त्यांचा उमेदवार देण्याचा अधिकार आहे, पण नक्कीच मला वाटतं लोकांनी आता विचार करण्याची आवश्यकता झालेली आहे की या वेळेला जे आहे ते युद्ध कोणाशी आहे, तर युद्ध या वेळेला मनुवादाचं युद्ध आहे, ते आमच्या संविधानाशी. आणि यावेळी संविधानाचं रक्षण करणं, खरं तर मी संविधानाचं रक्षणाचा बँड पण बांधला, तुम्ही जर बघितलं असेल तर. त्यामुळे संविधान रक्षण करणं हे आमची सगळ्यात मोठी आहे. एका साईडला दडपशाही आहे, ED आहे, CBI आहे, दुसऱ्या शाहीला आम्हाला सगळ्यांना आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. एका ठिकाणी नोटीस द्यायची आणि दुसऱ्या ठिकाणी पक्षात घ्यायचं, नंतर राजकीय तिकीट पण द्यायचं. हे नवीन परा महाराष्ट्राला नाही, त्यामुळे गद्दारांना दाखवणारी जागा पण यावेळचं इलेक्शन ठरणार आहे.
नसीम खान यांनी सुद्धा आता प्रचारक जे पद आहे त्याचा आता स्वीकार केलेला आहे, त्यांनी राजीनामा त्यांचा मागे घेतला.
मी त्यांचं स्वागत करते, आणि त्यांनी लवकरच जॉईन होतील अशी अपेक्षा करते.